खालतून बघा व्ह्यू कसं वाटता, छोटंसं धबधबा आमच्या वाडीतलो ह्यो. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी YouTube चॅनलमध्ये मी तेजस कदम तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, चढणीच्या माशांचा तुम्ही व्हिडिओ बघितला तर त्या दिवशी पण पाऊस लागलेला आणि दोन दिवस मग पाऊस नव्हता, तो मग आज परत लागला आहे भरपूर पाऊस. तर आमच्या वाडीतील लोक गेले आहेत मासे मारण्यासाठी, तर थोडी आकं घेऊन गेले आहेत, थोडी कांडाळी घेऊन गेले आहेत. तर चला त्यांची मासेमारी बघूया आणि कशा प्रकारे चढणीचे मासे पकडतात तेही बघूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर आपल्या कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपण जाऊया बांधात. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुफान पाऊस चालू झालो हा, बघू शकता तुम्ही. ही आमची तुळस हा जुन्यातली, ती पण मातीचीच आहे. तिथे लागता बघा पाऊस आत्ता चालू झाला, आता जाण्यापैकी नाही हा, कारण पूर्णच काळोख केला ना. लय लागता पाऊस. तर मित्रांनो, आता बांधा दिलंय पुन्हा एकदा. त्या दिवशीचा पाणी गेला होता, म्हणजे थोडाफार होता, परत वाढला. मागाशी एक मोठी सर लागली, तुमका दाखवलंय पहिली स्टार्टिंगला, त्या सरींना मोठा पाणी येला. तर ह्या बघा बांध परत आता व्यवस्थित भरलो. आता या पाणी आटणार नाही हा, कारण उंबळा फुटली आहे आता. या बघा किती होता सकाळी ना, थंय थोडासाच भाव होता, जास्त नव्हता. आता बघा जास्त येईल. आणि विवेक आणि थंय गेलो हा, मासे चढतात काय बघूसाठी. तर ह्यो बांध हा म्हणजे छोटीशी अशी तळी हा, जास्त खोल नाही हा. हय कांडाळी टाकूक चांगला, कारण पाणी वाहत नाही म्हणून.
तर बघू शकतास पाठी किती पाणी आहे आता. तर आता पाऊस पण येऊ लागलो हा. तर चला आता खाली बघूया एकदा मासे उडियो मारतात काय. अजून खास असे चढले नाहीत, कारण पाणी कसा एकटा जाता असा होता, त्यामुळे माशांका पण चढू कसा सरळ पाऊस लागत नाही. तर हे बघा तुमका कालच्या मासेमारीच्या व्हिडिओ दाखवलंय ना, आता जरा जास्त वाढला पाणी. इकडे एक धबधबो हा, एकदम खालना दाखवतोय तुमका. हा बघा कसा वाटता. सकाळी नाही होता एवढा पाणी, मी इलय तेव्हा, आता वाढला परत. वर बघा पाऊस येता चांगलो भरलो हा. पाऊस येऊच्या आधी पळता व्हायना. मासे काय एवढे चढताना दिसत नाही, त्यामुळे कांडाळी टाकून पण काय उपयोग नाही. तर चला आता. तर मित्रांनो आता दुपारी जोरात पाऊस लागलो, परत आम्ही चाललो आता बांधात मासेमारीसाठी. समोर म्हणतो चालता, त्याच्या हातात हाके हा आणि दांडो हा. तर बघूया तो म्हणता पाणी इला, म्हणता इला ना पाणी. चला तर पाणी इला आता बघूया. आपल्या हातात कॅमेरा असतो त्यामुळे आपण काय करू शकत नाही. बघूया चला. हे आमच्या वाडीचा मैदान हा. काय म्हणता म्हणत्या
घरात ना पण पाणी इलं.
चरात ना खाली जाता एवढा इला, लय मोठा इला. मग
आता वाढतं हळूहळू.
मासे चढतात की उडीव मारतील दिसले. मग चल जाऊया. तर मित्रांनो वाडीतले सगळे इले आहे मासे पकडू. आमचं मुंबईचं मासेमारी इलो बबलू आका कांडाळी विंडाळी घेऊनच सगळेजण, जीवन दादा आणि हत. आणि आज सगळ्यात जास्त पाणी इला बघू शकतात तुम्ही. तर दाखवतोय थांबा. हे बघा दुपारी पाऊस लागलो चांगलो, वरती पाणी भरपूर इला. आणि आता आक्या घेऊन करतात मासेमारी. चला आता बघूया. एवढे कांडाळी भरतात विवेक आणि अभिया. हे पाणी लय इला द्वार आता.
हे म्हणते भावशी तू जाऊ नको. सगळे पप्पू हा जोयलांचो आणि बाबू चंदूरकर हा. आज भरपूरच पाणी येला, त्या दिवशीच्या पेक्षा आज पाणी येला. हे वावतला म्हणते या, अजून वाढतला पाणी, भरपूर इला पाणी आज. सरळ जावा. हे किती गावले मासे अभि?
मासे काय आता जाते
चढत
चढतात थोडे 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 चढतात.
की उतारत? हो कांडाय सोडलं
ते काय
आणि येतील नाही हा, त्याका माहित नसताला वाटता.
नाही त्याका नाही पाणी दिलं माहित.
त्याका फोन करते थांब. अभि किती आहे तुझे कांडाळी?
दोन गांडा येत
पाणी आज भरपूर इला.
पाणी वापरला. होय, पाऊस मग तर वर लागलो.
ते तिघजण तिकडे
होय,
आता तर येता सगळं गाळ बिळा वरना,
मगाशी पाणी खूप कमी होतं, आता लय वाढला लागला पाणी.
अजून वाढत याच्यापेक्षा.
होय,
धावत आहे ना, जावं लागला आता.
चार पाच फाटका लागलीच गांडाई.
होय ते ते आख्यान मारतात रे, पण तिकडे पहिला जाव गावचा नाही.
होय,
हा बघ आकडे किती पाणी वाढला, या डॅम झाला त्या. तर मित्रांनो पाणी आता भरपूर वाढला आणि आता पहिलाडी जाता आम्ही. हे बघा अभि उतारलो आकडे खाली, पाण्याचा आवाज तुमचा येत असत. चप्पल काढून वरती ठेवलंय. या बघा पाणी किती झाला. हे बघा अभि चालता पुढे.
पाणी सोडता ये, पाणी सोडता.
हा पाणी आता वाढला ना रे सगळे. अरे अरे वावलंय.
अरे अरे अरे
झोत बघा कसली मारता. मोबाईल जाईल माझो, माझा कॅमेरा जाईल, बाकी काय नाही.
पाहिजे.
आज पाणी भरपूरच आहे बघा. हय लय मारता साखळी.
तर आम्ही पहिल्या हिला आहोत कशी तरी.
कधीतरी इलाव पहिला डी. आता इकडे जोरदार masemari चालू हा आक्यान.
हा
ह्यो एक masemari इलो मुंबईतून. अरे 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 पायात गेलो एक काटो लांब टाक.
काटो लागले पायात.
माझ्या पण पायात चप्पल नाही हा.
अभि ह्या दे ते ठेवले तिथे.
हे बघा थंय दोघ जण झोडत. हे अभि अभि आणि म्हणतो हा, माझ्या पायात आधी चप्पल नाही. काची विजू तुका तुकडो असलो आणि गेलो ना. ए अभि हयान हे masemari एक्सपर्ट आमका एवढा का जमत नाही. हे हय लावा होय
आणि इकडे ना
म्हणते थंय ना ये जा. चप्पल ना पायात.
या
तो बघा थंय गेलो म्हणतो आतमध्ये हा. थंय ना आता तो जोडी देतलो. म्हणते जोरात मार,
ते कोणाच्या कोणात
अजून चढत नाही रे.
काय
ये येते तो, ये येते तो म्हणते ये बुंडा. थांब थांब उकलू नको आधी, उकल
काय ना रे, काय ना
आहेत ना असे जायचे चढतच नाहीत वाटतं.
काय नाही माझेच काय
मित्रांनो म्हणण्यासारखे काय मासे चढत नाही. बघूया आता पाणी इला, आता कांडाळी बघूया, पण माका भिजवता नाही. खालतून बघा व्ह्यू कसं वाटता. छोटो धबधबा आमच्या वाडीतलो ह्यो
काय
बांध, तो वरतो बांध. चला आता जाऊया आता आहे ना, बघूया पाणी तोडता. रागे काय ना एका सरळ धरू गोय पडलंय ना मानेवर. नाही ना ऐकत नाही पाणी. अरे पाणी बघा किती आहे बघा.
माझे दगड वाहून जाणार कोयनीचे. एक पडलो, अरे अरे, ह्या काय लय दिला पायात. सावकाश ये बाबा. पाणी बघा कसला तोडत, ह्या बघा बांध बघा मित्रांनो, पूर्ण भरलो हा, भरपूर पाणी येईल आज. आता बघूया कोण कांडा काढला आणि त्याच्या कांडा एका दिसला तर. आणि पाऊस पण लागू लागलो हा. सगळी गँग अकडे आहे बघा.
बारीक बारीक लागले बहुत झालं. ते बारीक बारीक खाऊ बरे मोठ्यांचे.
तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा, कमेंट करा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर आपल्या कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता भेटूया अजून एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.